भाऊ, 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 एक मिनिट भाऊ.
काय विषय काय त्याचा काय विषय?
भाऊ, राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे भाऊ, काय सांगणार भाऊ?
मला काहीच माहिती नाही. मला काहीच माहिती नाही. मी दिवसभर लग्न फिरतोय.
नाही, पण ते एकत्र येणार आहे दोघं भाऊ.
आपला विषय नाही. नाही, मला या संदर्भामध्ये काही माहिती नाही. मी सकाळपासून लग्न लोक 50वर लग्न होते, त्यामुळे मला त्याचं एकत्र येणार आहेत नाही येणार आहे त्या बाबतीत मला काही माहिती नाही. आणि तसं दोघे नेत्यांची मला काही फार संबंध नाहीच नाही, त्यामुळे मला माहित नाही.
किरकोळ वाद सोडले तर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ असं म्हणतायत.
आता तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा, आपण काय सांगणार त्याच्यामध्ये? त्यांच्या मनामध्ये काय आहे, काय करणार काय नाही, ते दोघं ठरवू शकतील. पण मला या बाबतीमध्ये खरोखर काहीच माहिती नाही.
खडसेंनी तुम्ही दिलेल्या नोटीसीला काही उत्तर दिलंय का?
काय नाव
एक मिनिट.
जाऊ दे ना आता, चला. हं, काय सांग काय?
ते भाऊ, काय उत्तर दिलंय का?
नाही, नाही. आता तुम्ही त्यांना विचार दिला की नाही म्हणून मला कसं विचारता?
भाऊ, भाऊ, भाऊ. हा, एक मिनिट, चला. धन्यवाद.
त्यांनाच विचार दिला की नाही म्हणून मी सांगितलं, का नाही सांगितलं तुम्हाला?
हा.
तुम्ही नोटीस दिली की उत्तर द्यावं आता.
भाऊ, बीडमध्ये परत एकदा महिला वकिलांवर हल्ला झाला भाऊ, काय सांगता?
महिलावर
परवाचा विषय आहे तो.
हा, पण
जुना झाला तो, तो परवाचा विषय आहे. आता माझा कोण टाकायचं, केवढा रणकुंदन चाललेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.